दोन योद्धे युद्ध करत असताना मध्यस्थी तिसरे व्यक्ती कोण आहात आपण?
देवेंद्र महाराज, ज्याच्याशी आपण संघर्ष करतोय त्याचा ज्येष्ठ बंधू हेतृ अशी माझ्या देहाला संज्ञा.
हेतृ यांचे ज्येष्ठ भ्राता आपण,
मधु आणि शतरूपा यांचा पुत्र हेतृ आणि प्रहेतृ.
मनुपुत्र तुम्ही आहात. म्हणजे दैवी घटक असताना सुद्धा अशा प्रकारचे विचार तुमचे म्हणून जरा आश्चर्य वाटलं.
देवेंद्र महाराज, याला कारण आहे.
हम्म कोणतं कारण?
कदाचित आमचे विचार तुम्हाला चुकीचेही वाटले असतील, पण मला सांगा देवेंद्र महाराज, जे काही पित्याचं असतं तेव्हा पुत्राचा अधिकार असतो हे सत्य आहे ना?
हम्म त्रिवार सत्य आणि सत्यच आहे.
मग एखादा पुत्र जर का स्वतःच्या अधिकारासाठी काहीतरी मागण्यासाठी आला असेल तर ते कसं काय चुकीचं असू शकतं?
नाही, तुमचं बरोबर आहे, पण काय माहितीये का, त्या तुमच्या बंधूंनी ज्यावेळी ती इच्छा निर्माण केली, प्रदर्शित केली, त्यांच्या इच्छेला अनुसरून ही वेळ चुकीची राहिली. दुसरी गोष्ट, आपण जो विषय बोलला, बापाचं जर का अधिकाराचं काही असेल तर ते समान वाटून घ्यायला हवं.
बरोबर आहे ना?
बंधू बंधू पक्षपात होता कामा नये. पण आता मात्र तुमची जागा मात्र चुकीची ठरत आहे.
शाबास.
त्यांची वेळ चुकीची आणि तुमची जागा चुकीची. कारण आता तुम्ही जे मागण्यासाठी आलात, मी बाप नव्हे, जो बाप बसलेला आहे त्याच्याजवळ जाऊन मागा. तो जर का बाप जर का तुम्हाला तुमचा वाटा, तुमचा हिस्सा देत असेल, आमचा नकार नाही.
देवेंद्र महाराज, आम्ही पित्यापर्यंत गेलो असतो, पण इथं इथं याला कारण आहे, जे आमच्या अधिकाराचं आहे, जे आमच्या पित्याचं आहे, त्या सारा एकटाच उपभोगतोय.
असतो म्हणजे जायलाच हवे. कारण हम्म
मग तो उपभोगतोय प्रथम त्याच्याजवळ मागावं हे मला इष्ट वाटलं.
पण हे तुम्हाला इष्ट वाटलं, तुम्हाला हे बरोबर वाटलं, कारण हे तुमचे विचार झाले. पण योग्य काय, अयोग्य काय, उचित काय, अनुचित काय, याचा जोपर्यंत खुलासा होत नाही, याचा जोपर्यंत विचार घडत नाही, तोपर्यंत कुठलंही कार्य फलास जात नसतं. आणि आपण बोलत आहात की जे पितृदेवतेचं आहे हे जर का तुम्हाला हवं असेल तर मी अजूनही तेच तुम्हाला सांगेन, हे जरी माझ्याजवळ असलं तरी याचे अधिकारी मात्र वर बसलेले आहेत, त्यांच्याजवळ चला आणि तुमच्या वाट्याचं तुम्ही मागून घ्या, अशी कृती करू नका.
देवेंद्र महाराज, अधिकारी व्यक्ती वर बसले आम्ही जाणतोय, पण मला सांगा, बरीच आमचा इंद्रपद आपण भूषवित आहे, या अमरावतीचा उपभोग आपण घेत आहे, आम्ही आपल्याला कुणी परके नव्हे.
हम्म बरोबर.
मग काही दिवस समंजसपणानं हे जर का आम्हाला दिलं असाल या तुमचं काही अनाहित होणार की काय?
पण मी देणारा कोण? मी देणारा कोण?
शबास
मी माझ्या पुण्य प्रभावाच्या योगे करून, मी माझ्या भक्ती मार्गाच्या योगे करून हे मिळवलेलं आहे. मी आयत्या पिठ्यावर रेगोटे उडणारा नव्हे.
शबास.
मी माझ्या स्वभावावर भक्ती पुण्याच्या तेजाच्या जोरावर हे पद मी मिळवलेलं आहे आणि म्हणूनच मी मार्ग सुचविला. माझ्याप्रमाणे तुम्ही सुद्धा भक्ती करा, तो मार्ग तुम्ही सुद्धा आचरणात आणा आणि या पदापर्यंत तुम्ही सुद्धा पोहोचा, ही माझी प्रामाणिक इच्छा आहे.
देवेंद्र महाराज, मग मला सांगा,
तुम्ही थेट माझ्याशी येत आहात,
कुटुंबातील एखादी व्यक्ती भक्ती प्रबळानं पुण्य मिळवते, मग हे पुण्य वैयक्तिक हितासाठी असतं की साऱ्या कुटुंबाच्या हितासाठी असतं?
अर्थात सर्वांसाठीच आहे.
होय ना? मग आपण मिळवलेल्या पुण्याचे वाटेकरी काहीसे आम्हाला बनविला म्हणून आपलं पुण्य कमी होणार नाही.
नक्की ते ज्या विश्वासाठी हे चाललेलं आहे त्या विश्वात आपण सुद्धा आहात. आमच्या या दरबारावर मृत्यू लोकातील राज दरबार अवलंबून आहे. आम्ही क्षणभर या विश्वाची देखरेख करत आहोत. विश्वाचं स्थैर्य, विश्वाचं संतुलन बिघडता कामा नये याच्याकडे जास्तीत जास्त लक्ष आमचं असतं, कारण ते नेतृत्व, ते कर्तृत्व आमचं आहे.
देवेंद्र महाराज, इंद्रपद आपण भूषवित असताना विश्वाचं संतुलन बिघडू नये याचा तंतोतंत विचार करता.
हम्म.
मग मला सांगा, तारकासुरानं ज्यावेळी या अमरावतीवर आक्रमण केलं, या अमरावतीतून आपण पलायन केलं, एक हजार वर्ष या अमरावतीपासून लांब राहिला, तेव्हा मात्र विश्वाचं संतुलन बिघडलेलं होतं.
पूर्णपणे जबाबदारी आहे माझी ती. हम्म.
विश्व संतुलन तसंच चाललं होतं ना?
नक्की, कारण त्याला सुद्धा कारण आहे.
मग
कारण ज्यावेळी मी जागा सोडली त्यावेळी माझ्या अधिकारी व्यक्तींनी यावर जरा जास्त लक्ष दिलं आणि म्हणूनच हे विश्वस्तरीय बिघडता का म्हणे, कारण या विश्वावर तो प्रसंग आहे, याला धैर्यानं तोंड द्यायला हवं.
शबास.
म्हणून त्या तारकासुरा समवेत सारी देव देवता युद्धाला जोडलेली होती, युद्धात गुंतलेली होती. मग त्याबरोबर विश्वाचं स्थैर्य सुद्धा देवतांनी आपल्या दैवी तत्वानं राखलेलं होतं.
मग एका देवेंद्र महाराज, तारकासुरानं आक्रमण केलं एक हजार वर्ष स्वतःच्या शक्ती सामर्थ्यानं आणि शक्तीनं आपल्याला या देवधर्मापासून वंचित केलं.
हम्म. हम्म.
पण हेतृ आलाय फक्त समंजसपणानं स्वतःचा अधिकार मागण्यासाठी. आपल्याला संपूर्ण अमरावती घेता येत नसेल, माझा काहीसा भाग मला द्या, मी तिथं सुखानं राहील.
तुम्ही असुरांबद्दल बोलत असाल तर तारकासुरच काय, तारकासुरानं सुद्धा हे पद मिळवण्याचा प्रयत्न केला, त्याबरोबर असुर श्रेष्ठ बळी सुद्धा, त्या बळीने सुद्धा हे पद उपभोगिलं, पण ते सुद्धा कुठेतरी कमी पडले, म्हणूनच त्यांची सुद्धा जागा पाताळ भुवनात ठेवलेली आहे. आणि म्हणूनच जो योग्य असेल त्याच्या हवाले हे पद केलं जातं. आणि म्हणूनच आम्ही त्या पदाला योग्य आहोत, म्हणूनच आज आम्ही कर्तृत्व म्हणून ठरलेलो आहोत.
पण देवेंद्र महाराज, तुम्ही जर तुम्ही जर म्हणत असाल या पदाला फक्त तुम्हीच योग्य, तुम्हीच पात्र, तर आज तर तुमचा वेळ दिला पाहिजे.
ते तुम्हाला शक्य नाही, तुम्ही हात हात सोडा. हम्म.
आतापर्यंत इंद्रपद सामोच्चाराला मागत होतो, पण सामोच्चाराला जर का मिळत नसेल ना, जो कर्तृत्व आणि जो पराक्रम आहे मिळणार आहे.
मग आता मी सुद्धा तुमच्याशी सामोपचारानच बोललो, याचा अर्थ असा नव्हे की तुमचे विचार मला पटत आहे. योग्य काय याचा विचार तुम्ही करावा हे मी सामंजस्यपणानं तुम्हाला सांगितलं. पण जर का तुम्हाला ते कळत असेल तर माझा सुद्धा नाईलाज होणार आणि नाईलाज असो जशा प्रसंग त्यांच्या जीवनात उभा केला तोच प्रसंग तुमच्याही जीवनात उभा करावा लागेल.
या देवधर्माने अत्यंत प्रसंग जरी उभा राहिला असेल, प्रत्येक प्रसंगाला धैर्याला सामोरं जाण्याचं सामर्थ्य या हेतूच्या अंतर्यामी आहे.
मग माझ्या इंद्रपदाच्या लालसेनं जर का तुम्ही या महत्वाकांक्षेला असाल तर माझी जागा काय, ही कोणत्या तऱ्हेनं मी मिळवली आणि ती मला कोणत्या तऱ्हेनं सुरक्षित ठेवायला हवी याची सुद्धा आपल्याला मला जाणीव आहे.
हे देवेंद्र, जागा कोणत्या तऱ्हेनं मिळवली ते विश्वाला ज्ञान आहे, पण मिळालेली जागा या हेतूपासून कोणत्या तऱ्हेनं तू सांभाळतोय मलाही पाहिजे.
मग तोच जर का हेतू जर का या वेळी असा प्रमाद घडवत असेल तर त्याच्या त्या प्रसंगाला इंद्रांना तोंड देण्यासाठी हा देवेंद्र सुद्धा तयार आहे, लक्षात ठेवा.
स्वीकार तुझा तुझा पती पती म्हणून मी देवधर्माने उभा आहे.
गणपती पुराणे सुदिता गणपती पुराणे सुदिता वेद परावा परावा सर्व आहा दयावीर कांती न मिळे आदिता, दयावीर कांती न मिळे आदिता, प्रमाण ठेवा हेची सांगे, प्रमाण ठेवा हेची सांगे, परावा सर्व.
परंतु
अरे स्वतःची सेना गेली आणि यानं अमरावती सोडली.
हे आमच्या अधिकाराचं होतं ते आम्ही मिळविलंय. बरोबर आहे.
आता हे सर्व साम्राज्य आपल्या अधिकारात येणार.
जे आमचं होतं ते आम्ही मिळविलंय. हीच सुखद वार्ता आमचा गुरु शुक्र वार्ता प्रदान करण्यासाठी.